आनंद साईडला.
आपली कॉपी
आपण
नाही झाली. आमचे उपोषण अध्यक्ष आहेत योगेश सावंत साहेब.
झाली ना, आले मागे झाली ना एकदा.
एकदा आलो होतो.
हा.
हा, ते आपण तिकडे घ्यायचं होता, डिस्पॅच 2 मिनिटं.
हा, हे आल. चलो.
समोर आहे.
अध्यक्ष, उपविभाग अध्यक्ष.
चहा घेणार?
नाही.
झाली ना, आले मागे झाली ना एकदा.
एकदा आलो होतो.
हा.
हा, ते आपण तिकडे घ्यायचे होता,
हा, हे आलदर हे डिस्पॅचला दे, त्यांना रिसिप्ट द्या. चलो, मिलेंगे. चला,
2 मिनिटं.
चलो.
केंद्रीय मंत्री राजेंद्र सिंग यांनी एक वक्तव्य केलं, ज्यावरून आज मोठा वाद पाहायला मिळाला. तुम्ही बॅनर देखील लावले. IIT Bombay आणि मुंबई हा वाद पाहायला मिळाला. पोलीस स्टेशनला आलेला, काय निवेदन दिलेलं, काय मागणी आहे तुमची?
काय नाही, केंद्रीय मंत्र्यांनी जे विधान केलं त्याचा निषेध म्हणून आम्ही जी शिक्षण संस्था आहे IIT पवईची, त्या ठिकाणी आम्ही एक निषेधाचा फलक लावला होता. तो फलक या पोलीस स्टेशनने काढला. त्यांनी असं सांगितलं तो इल्लीगल फलक आहे, त्याला कुठची पूर्वपरवानगी न घेता तो फलक लावला. तर आम्ही प्रशासनाला आज तेच विचारायला आलो की या मुंबईमध्ये या परिसरामध्ये जेवढे इल्लीगल फलक असतील ते तुम्ही काढणार का?
आणि तुम्ही त्याच्यावर काय कारवाई करणार? म्हणजे जर एक निषेधाचा बॅनर लावल्यानंतर तुम्ही इतकी तत्परता दाखवली, मग एका केंद्रीय मंत्र्यांनी Maharashtra तील मुंबईतल्या सर्व तमाम Maharashtra जनतेची जी जनतेला जे दुखवलं आहे त्याच्याबद्दल तुम्ही काय कारवाई करणार? या संदर्भात त्यांना आम्ही पोलिसांकडे एवढ्याच भावना मांडल्या आहेत की या Maharashtra तील मुंबईतील सर्व Marathi लोकांच्या भावना त्यांनी दुखवलेल्या आहेत, त्याच्या संदर्भात या पोलीस स्टेशनने कारवाई करावी अशी त्यांच्याकडे मागणी केलेली आहे.
IITच्या गेटवर अजूनही बॉम्बे हा शब्द इंग्लिशमध्ये आहे, त्या संदर्भात देखील तुम्ही तक्रार करणार किंवा आंदोलनाचा इशारा देखील दिलेला आहे.
त्या संदर्भात रितसर तक्रार जे प्राधिकरण आहे त्या प्राधिकरणाकडे आम्ही करणार आणि त्या प्राधिकरणाला आम्ही ते रेक्टिफिकेशन जे काय करायचं आहे नावामध्ये ते करायला लावणार.
केंद्रीय मंत्र्यांवर गुन्हा दाखल करण्याची देखील मागणी केलेली आहे, तुम्ही काय सांगाल?
100% आता त्यांच्याकडे मागणी तर आम्ही केलेलीच आहे, त्यांना पत्र केलेलंच आहे. आता बघू ते काय करतात ते.
पुढे मनसेची काय भूमिका असणार आहे सगळ्या संदर्भात?
आता जर कारवाई नाही केली तर Maharashtra नवनिर्माण सेना आपापल्या पद्धतीने ती कारवाई करणार.